बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विमानतळ प्रशासनानं सुरक्षेच्या कारणावरून तामगाव ते उजळाईवाडी दरम्यानचा रस्ता बंद केलाय. त्यामुळे तामगाव आणि अन्य गावातील नागरिकांची मोठी कुचंबणा होतीये. पर्यायी रस्त्याच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या तामगावच्या ग्रामस्थांनी आज थेट Kolhapur विमानतळावर मोर्चा काढला. विमानतळाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच बॅरिकेटिंग बाजूला करून आंदोलकांनी थेट विमानतळाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत मोर्चा नेला. त्यामुळे सुरक्षा रक्षक आणि पोलिसांची मोठी तारांबळ उडाली. ताबडतोब पर्यायी रस्ता द्या, अन्यथा पूर्वीचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करा, अशी मागणी आंदोलकांनी केली. अखेर करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजयकुमार क्षीरसागर यांनी मध्यस्थी करून ग्रामस्थ आणि जिल्हाधिकारी यांच्यात बैठक घडवून आणण्याची ग्वाही दिली. त्यानंतर आजचं आंदोलन तात्पुरतं थांबवण्यात आलं. मात्र या आंदोलनामुळे आज Kolhapur विमानतळावर आलेल्या प्रवाशांना मोठा फटका बसला आहे.
विमानतळाच्या सुरक्षेच्या कारणावरून तामगावकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे तामगाव परिसरातील नागरिकांना बराच लांबचा वळसा घालावा लागतो. त्यामुळे संतप्त तामगाव ग्रामस्थांनी आज थेट Kolhapur विमानतळावर धडक मोर्चा काढला. ग्रामस्थ थेट मोटरसायकल, कार आणि ट्रकमधून आले आणि प्रचंड घोषणाबाजी करत त्यांनी उजळाईवाडी विमानतळाचं प्रवेशद्वार अडवलं. यावेळी गोकुळ शिरगाव पोलिसांनी विमानतळाच्या मुख्य गेटपासून काही अंतरावर मोर्चेकऱ्यांना अडवलं. त्यामुळे आंदोलकांनी अधिक आक्रमक घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी पोलिसांचा विरोध झुगारून आणि बॅरिकेटिंग बाजूला करून थेट विमानतळाच्या मुख्य गेटच्या दिशेनं धाव घेतली. त्यामुळे पोलीस आणि विमानतळ सुरक्षा रक्षकांची मोठी तारांबळ उडाली. विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी आमच्या जमिनी घेतल्या, त्यानंतर तामगाव ते उजळाईवाडी दरम्यानचा रस्ताही गमवावा लागलाय. पर्यायी रस्त्याबाबत प्रशासनाकडून केवळ आश्वासन दिलं जातं, पण पर्यायी रस्ता नसल्यानं नागरिक, कामगार, विद्यार्थी, महिला आणि वाहन चालकांना पंधरा ते वीस किलोमीटरचा फेरा घालावा लागतो. त्यामुळे विमानतळ प्रशासनानं तातडीनं पर्यायी रस्ता करून द्यावा, त्याशिवाय इथून हलणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. दरम्यान आंदोलक आणि पोलीस यांच्यात झालेल्या शाब्दिक चकमकीमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. आंदोलकांची समजूत काढताना पोलीसही हतबल झाले होते. पर्यायी रस्ता द्या, अन्यथा पूर्वीचा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करा अशी मागणी तामगाव ग्रामस्थांनी लावून धरली.
महिन्यामध्ये असंच पालकमंत्री साहेब, कलेक्टर साहेब, दोन दोन्ही माझे आजी माजी आमदार दोन्ही तिथे उपस्थित होते. आम्ही गावकरी सगळी त्यावेळी होतो. एक मेला मला वाटतं मे महिन्यामध्ये पाऊस पाऊस ज्यावेळी पडत होता त्यावेळी असंच भारत पाकिस्तान युद्धाचं कारण सांगून ही आमच्या रोड बंद केलेला. त्याच्यानंतर परत आम्ही असंच आंदोलन केलं. त्यानंतर कलेक्टर साहेबांनी ते बोलवून घेतलं आम्हाला.
आणि सांगितलं की तुम्हाला तीन महिन्याच्या आत आम्ही ते पर्यायी रस्ता देतो. त्याच्यानंतर पाच सहा महिने झालं काहीच नाही. नोव्हेंबरमध्ये परत दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला, ते कारण सांगून परत आमच्या साईडची भिंत बंद केल्या. तिकडनं स सगळं ओपन आहे, कुठलीही गाडी कधीही विमानतळात येऊ शकते यायची म्हटली तर. आम्हाला पर्यायी रोड आजच्या आज मिळाला पाहिजे. एक तर पर्यायी रोड द्या, नाहीतर ते भिताड पाडा, नाहीतर आम्ही उद्या हे भिंत पाडून टाकणार आम्ही गावकरी.
दरम्यान करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांचं शिष्टमंडळ आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यात तातडीची बैठक आयोजित करण्याची त्यांनी ग्वाही दिली. त्यानंतर हे आंदोलन स्थगित करून सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीसाठी रवाना झाले. या आंदोलनात सरपंच सुरेखा हराळे, अभिजित मोहळकर, सुभाष सुतार, राजू माने, सतीश पिंपळे, अरविंद कर्णिक, राकेश कांबळे, विश्वास तरटे, विक्रम कुळवमोडे, कृष्णा जोंधळेकर, महेश पिंपळे, अमोल गवळी, सचिन सासणे, लोचना वर्धन, ईश्वर पुजारी यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते.